नमस्कार, मी गीता, kitchen queen gita या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रोज सकाळी 7 वाजता नवीन पदार्थांची रेसिपी पाहण्यासाठी kitchen queen gita या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजच्या नवीन रेसिपीला आपण सुरुवात करूया. आजची आपली रेसिपी आहे विंटर स्पेशल manchow soup. एकदम चटपटीत असं सूप आहे हे. आणि इथे मी साहित्य घेतलंय. इथे मी मटार घेतलेले आहेत असे बारीक तुकडे करून पाववाटी. इथे कोबी घेतलेला आहे असा बारीक चिरून. कांद्याची पात अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आलं आणि लसूण असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. गाजर बारीक चिरून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्यांचे असे तुकडे घेतलेले आहेत. ढोबळी मिरची घेतलेली आहे, शिमला मिरची बारीक चिरून, सोया सॉस 1 मोठा चमचा, रेड चिली सॉस 1 चमचा आणि इथे 1.5 चमचा टोमॅटो केचप घेतलेला आहे. इथे गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. गॅस मीडियम टू हाय हीटवर ठेवायचा आहे अगोदर आणि नंतर आपल्याला सर्व जिन्नस हाय फ्लेमवर परतून घ्यायचे आहेत. इथे आता आपण कढईमध्ये सर्वात अगोदर लसूण घालून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये लगेचच आपल्याला आल्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे घालून घेऊया. ते परतून झाल्यानंतर कांद्याची पात थोडीशी घालून छान अशी परतून घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला हाय फ्लेमवरच असे भाजून घ्यायचे आहेत. यांना आपल्याला जास्त शिजवायचं नाही. यामध्ये आता आपण गाजर घालून घेऊया. त्यानंतर शिमला मिरची. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. मटार घालून घेऊया. कोबी, यामध्ये तुम्ही मशरूम पण घालून घेऊ शकता. भाज्या परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि परत भाज्या आपल्याला व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहेत. आता आपण झाकण ठेवून 2 मिनिटं इथे वाफ काढून घ्यायची आहे आणि परत परतून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये सॉस घालून घेऊया. Tomato sauce, red chilli sauce आणि सोया सॉस हे सर्व जिन्नस घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 2 मिनिटानंतर यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. पाणी तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. इथे सूपला आपल्या उकळी आलेली आहे. वाटीमध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लोअर घेऊन त्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी घालून त्याची आपल्याला स्लरी बनवून घ्यायची आहे, जी आपल्याला या सूपमध्ये घालून व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. याप्रमाणे सूपमध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरी घातल्यामुळे सूपला असा घट्टसरपणा येतो. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला सूप व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटानंतर सूप आपलं छान उकळून झालेलं आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेऊया. या स्टेजवर तुम्हाला मीठ बघून घ्यायचं आहे. जर कमी किंवा जास्त वाटत असेल तर तुम्ही त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालू शकता आणि सर्व करू शकता. इथे सूप आपलं खाण्यासाठी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा.